शेवटची छोटी चपाती बनवली आणि सासरे फिश घेऊन आले सुरमई, तर ती फ्राय करायची होती. आणि म्हटलं बापरे, आजच मी किचन साफ केलं आहे आणि पुन्हा ते घाण होणार, तर मला खूप वाईट वाटलं. म्हटलं काय करायचं, मला हे किचन तर घाण करायचं नाही. मग डोक्यात आयडियाची कल्पना आली. म्हटलं अरे आपण एअर फ्रायर आणून ठेवलेला आहे, त्याचा उपयोग आपण केलाच नाही आहे. तर नेहमीप्रमाणे आपण मी फिशला मॅरिनेशन केलेलं. इथे तुम्हाला कमी तिखट दिसत असेल कारण ती माझ्या छोट्या मुलीसाठी मी बनवत आहे. तर मॅरिनेट केलं आणि फिशला मी एअर फ्रायरमध्ये टाकलेलं आहे फ्राय करण्यासाठी. याच्यामध्ये खूप कमी तेलाचा यूज होतो आणि खूप छान अशी फिश फ्राय होते. शिवाय आपलं किचनही घाण होत नाही. तर मी इथं सेटिंग केलेली आहे, वेळ आणि हीट टेम्परेचरचं सेटिंग मी इथं केलेलं आहे. तर दोनशे डिग्री सेल्सिअस प्लस फिफ्टीन मिनिटसाठी फिश मी ठेवलेली आहे फ्राय करायला. तर एअर फ्रायरमध्ये मस्त अशी फिश फिश फ्राय होऊन येते. तर बघूयात आपण कशी बनते ती. चिकन आम्ही खूप वेळा फ्राय केलेलं आहे, फिश फर्स्ट टाईमच करतो. आता दहा मिनिटांनी मी पुन्हा एकदा चेक करणार आहे. तर बघा अशी फिश फ्राय झालेली आहे, मस्त गोल्डन गोल्डन कलर यायला लागला आहे. तर आपण मधून मधून चेक करून बघू शकतो एअर फ्रायरमध्ये आणि त्याचं सेटिंग आहे तसंच राहतं, काही डिस्टर्ब होत नाही. तर त्यामुळे ते खूप सोपं पडतं बघण्यासाठी. तर मी पुन्हा पाच मिनटासाठी लावलेली आहे आणि पाच मिनिटं झाल्यानंतर बघितलं होतं तर फिश काय झाली नव्हती, म्हणून मी पुन्हा आठ मिनिटासाठी वाढवलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे अशी सर्व फिश फ्राय करून झालेली आहे विदाऊट तेलाची.